सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस येथे उपजिल्हा रुग्णालयाच्या आश्वासनानंतर शेकापचे संग्राम थोरबोले यांचे आमरण उपोषण मागे. पलूस येथे उपजिल्हा रुग्णालय सुरू करण्याच्या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाचे संग्राम थोरबोले गेले अनेक दिवस शासन दरबारी पाठपुरावा करत आहेत. पलूस येथे उपजिल्हा रुग्णालय व्हावे या मागणीसाठी पलूस तहसील कार्यालयासमोर शेकापचे संग्राम थोरबोले यांनी सुरू केलेले आमरण उपोषण चौथ्या दिवशी सायंकाळी लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले आहे. सांगली जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर छाया पाटील, पलूस ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय पाटील, वैद्यकीय अधिकारी doctor Balaji Bhise, doctor Deepak Sarnaik, doctor Ashutosh Patil, वैद्यकीय अधिकारी doctor Mujahid Alaskar, law officer Nandini Gaikwad यांच्या पथकाने उपोषणस्थळी धाव घेत त्यांना प्रशासनामार्फत लेखी आश्वासन देत उपोषण मागे घेण्यास विनंती केली. थोरबोले यांच्या उपोषणाची दखल घेत दिलीप माने, उपसंचालक आरोग्य सेवा कोल्हापूर मंडळ कोल्हापूर यांच्यामार्फत ग्रामीण रुग्णालय पलूस 30 खाटांच्या रुग्णालयाचे 50 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्याबाबतचा प्रस्ताव 20/8/2024 रोजी सहसंचालक आरोग्य सेवा रुग्णालय राज्यस्तर आयुक्तालय मुंबई यांना पाठवण्यात आला आहे. या प्रस्तावाची प्रत दिल्यानंतर शेकापचे संग्राम थोरबोले यांनी उपोषण थांबवण्याचा निर्णय घेतला. दरम्यान थोरबोले यांच्या त्यांच्या या उपोषणास सर्व स्तरातून पाठिंबा मिळाला. यावेळी युवा सेनेचे विनायक गोंदिल, कुंडलचे सरपंच जयराज होवाळ, आरपीआय बोधिसत्व माने, आरपीआयचे अविनाश कळेबाग, मनसेचे विशाल पाटील, अमोल पवार, शरद पाटील, ह्युमन राईट नाभिक संघटनेचे जगन्नाथ यादव, बुर्लीचे उपसरपंच उमेश पाटील, पैलवान संजय हरुगडे, सचिन आवटे, कुंडल वंचित आघाडीचे अमित बनसोडे, श्याम अवघडे यांच्यासह जिल्ह्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी, नेते मंडळी, कार्यकर्ते यांनी शेकापच्या या उपोषणास पाठिंबा दिला होता.
पलूस तालुक्यासाठी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय मंजूर व्हावं याकरिता एक महिन्यासाठी पाठपुरावा पत्र देऊन चालू होते. त्या संदर्भात काल माझा आणि पालकमंत्र्यांचा स्वतः फोन झाला. मी त्यांच्या कानावर घातलं, डेप्युटी कलेक्टरांना बी सांगितलं मी असं असं आहे. पण आज मला वाटतंय प्रशासनाला आज चौथ्या दिवशी जाग आली आणि त्यांना ते पत्र द्यावं लागलं. मी आजचं आंदोलन हे तात्पुरतं स्थगित केलं आणि जर ह्या प्रस्तावावर एक महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये जर नाही कारवाई झाली तर उपसंचालकांच्या आरोग्य उपसंचालक कोल्हापूर असतील किंवा मुंबई असेल त्या ठिकाणी आंदोलन पुन्हा आमरण उपोषण केलं जाईल. आणि सांगलीचे जे अधिकारी आता मॅडम आलेत त्यांनी मला पत्र दिलं, त्यांना आश्वासन दिलं मॅडमनी की हे प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर होईल उपजिल्हा रुग्णालय पलूसला. मी मॅडमचा मनापासून आभार आहे आणि इथल्या प्रशासनाचा आरोग्य अधिकारी ग्रामीण पलूस असतील, तहसीलदार मॅडम असतील, गट विकास अधिकारी असतील, ज्यांनी ज्यांनी मला राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला, ज्या ज्या संघटनेने पाठिंबा दिला, माझ्या पातूर राहिले, त्यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय.